नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज MPSC संयुक्त गट ब मुख्य परीक्षेचा पेपर होता. नुकताच पेपर 1 सुटलेला आहे. विद्यार्थ्यांची आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
Vishal Govind Made sir.
Okay, paper कसा वाटला तुम्हाला?
Paper sir सोपा होता, म्हणजे वेळ पुरला. इंग्लिश सर सोपं होतं मराठीपेक्षा.
शब्दसंग्रहावर जास्त भर होता का व्याकरणावर भर होता त्यांचा?
शब्दसंग्रहावर.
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 ओके, ओव्हरऑल तुम्हाला मराठी जास्त सोपं वाटलं का इंग्रजी?
इंग्रजी, इंग्लिश सोपं वाटतं.
किती अटेम्प्ट झाले असतील तुमचे?
100 आयटम.
100.
सर्वांचे आयटम पण असं 100.
अरे
हां, कारण पेपर लेंदी नव्हता, पॅसेज पण दोन्ही सोपे होते, असं आन्सर लगेच भेटून जात होतं.
हा,
लेंदी नव्हता पेपर, लेंदी.
लेनदेन होता. कट ऑफ साठी हा पेपर फार महत्वाचा राहतो, पेपर 1, त्याच्यामुळे.
कट ऑफ चांगला लागणार सर. पहिल्या पेपरमध्ये एक 70+ तर लागतील फार.
ओके, धन्यवाद.
हां.
कसा होता आजचा पेपर?
पेपर छान होता एकंदरीत. इंग्लिशमध्ये मेजॉरिटी जे मागचे व्होकॅब आहे ती जास्त रिपीट झाली होती आणि मराठी पण एकंदरीत ठीक होता. पॅसेज वगैरे थोडासा लेंदी होता इंग्लिशचा, बाकी ओव्हरऑल ठीक होता पहिला पेपर.
कोणत्या कोणत्या घटकांवर काही प्रश्न आलेले होते?
मेजॉरिटी सगळं म्हणजे इंग्लिशमध्ये बऱ्यापैकी व्होकॅब वगैरे जी होती ती रिपीटच होती. एक 15 ते 20च्या दरम्यान व्होकॅब होती, 17-18च्या दरम्यान. आणि मराठीमध्ये पण बऱ्यापैकी म्हणजे जे मागचं रिपीट होतं तेच होतं, जास्त काही अवघड असं काही नव्हतं.
म्हणजे याच्यावरून कळतं की PYQ केलेच पाहिजे जास्तीत जास्त.
PYQ जास्त म्हणजे PYQ जास्त जर फोकस केला असेल तर त्याला तो जास्त सोपा गेला असेल पेपर असं मला वाटतं. त्याच प्रकारचा पेपर होता.
वेळ पुरला तुम्हाला?
हा पेपर वेळ पुरला बऱ्यापैकी.
वेळ पुरला.
हो.
उतारा कशावर होता?
पहिला मराठीचा जो होता आगरकर वगैरे टिळक त्यांच्या रिलेटेड होता आणि दुसरा जो होता ITच्या रिलेटेड होता, AIच्या रिलेटेड.
मराठी आणि इंग्रजीमध्ये कोणता सेक्शन तुम्हाला वाटलं की थोडा अवघड होता आणि थोडा इझी होता?
इंग्लिशचा जरा थोडासा पॅसेज वगैरे थोडासा अवघड होता, मराठीचं ओव्हरऑल ठीक होतं, जास्त काही अवघड नव्हतं त्याच्यात.
काय वाटतं तुम्हाला किती विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट करायला पाहिजे होते आजचे?
एक 100 पर्यंत, कारण आता 1/4 आहे म्हटल्यावर 100 पर्यंत अटेम्प्ट होऊ शकतो. फक्त इंग्लिशचा पॅसेज वगैरे राहिला असेल तर तोच फक्त 2-3 अटेम्प्ट राहू शकतात, बाकी 95+ तर आहेत.
हे तुमची किती मेन्स होती?
माझी ही कंबाईनची चौथी मेन्स होती.
चौथी मेन्स होती. तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
कसा होता आजचा पेपर?
छान होता सर पेपर. म्हणजे मध्यम स्वरूपाचा होता, जास्त कठीण पण नव्हता आणि सोपा पण नव्हता. वेळ पुरणारा होता. पॅसेज इंग्लिशचा थोडा लेंदी होता, पण वेळ पुरून गेला. 2-5 मिनिटं जर अजून जास्त भेटले असते तर 2-4 आटे मोडले असते. मोजून 1-2 क्वेश्चन सोडण्यासारखे होते. जास्तीत जास्त आपण 2-3 क्वेश्चन म्हणू शकतो की ते हार्ड लेवलचे होते आणि ते सोडण्यासारखे होते. बाकी पेपर चांगल्या स्वरूपाचा होता.
पेपर सोपा होता म्हणजे त्याचं कट ऑफ आणि मेरिट?
मेरिट वरती जाण्यासारखंच आहे, कारण पेपर सोपा होता. आता तर सोपाच वाटेल, अजून थोड्या वेळानंतर कळेल की काय परिस्थिती, पण आता तरी तूर्त पेपर चांगला सोपा होता.
ओके, वेळ पुरला तुम्हाला?
हो सर, वेळ पुरला आहे.
किती मेन्स होते तुमची?
ही पहिलीच मेन्स सर माझी.
पहिलीच मेन्स होते. तुम्हाला शुभेच्छा.
Thank you sir.